नमस्कार मंडळी, पाचूबंदरच्या मार्केटमध्ये आज आम्ही 3 सुरमया म्हणजे 6 सुरमया घेतल्या. आमच्या वाट्याला 3 आलेल्या आहेत. त्यापेक्षा मोठी पापलेट्स आहेत. साधारणतः 3, 6, 7, 8 पापलेट वाट्याला. तर नमस्कार, the mix bag या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आपण आलेलो होतो पाचूबंदर येथील मच्छी मार्केटमध्ये. इथे येण्यासाठी तुम्ही Vasai स्टेशन वरून थेट पारनाका आणि पारनाकावरून पाचूबंदर अशी बस सेवा तुम्हाला उपलब्ध आहे किंवा थेट Vasai स्टेशनवरून तुम्हाला रिक्षासुद्धा उपलब्ध आहे. इथे बाजार हा 8 वाजता भरतो आणि 8च्या अगोदर त्याच्यासमोरच दुसरा एक लिलावाचा बाजार भरतो. तर 2 बाजार आहेत समोरासमोर. तर तुम्ही इथे 7 किंवा 8ला येऊ शकता आणि लिलावाची वेळ ठरलेली असते, दिवस ठरलेला असतो आणि इथे आल्यावर तुम्ही 5-6 जणांच्या ग्रुपने जर आला तर तुम्हाला मच्छी स्वस्त दरामध्ये उपलब्ध होईल. नमस्कार मंडळी, आपण आहोत Vasai च्या पाचूबंदर येथील मासळी बाजारामध्ये. लिलावाला मागे सुरुवात होत आहे आणि 8 वाजता लिलाव इथे सुरू होतोय. आज आहे 18 सप्टेंबर, गणेश चतुर्थीचा एक दिवस अगोदर आणि बरेचसे मचवे किंवा बोटी पुन्हा आलेल्या आहेत आणि मासळी या बाजारामध्ये आलेली आहे. आपण पाहणार आहोत लिलाव कसा होतो आणि त्याच्यानंतर काही मासळी आपण खरेदी करणार आहोत. या लिलाव प्रक्रियेत तुम्हाला 2 गोष्टी दिसतील, एक बोली लावणारे आणि लिलाव करणारे. तर ती कशी लावली जाते किंवा कसा लिलाव होतोय आपण पाहणार. बोलण्याच्या ओघात काठीचा झालेला पहिला लिलाव आपण मिस केलेला आहे. काठी भरली जात आहे, त्याचा लिलाव झालेला आहे. ही आहे डबल स्पॉटेड क्वीन fish, जिला वेगाची महाराणी असं सुद्धा म्हणतात. इथे काट्यांचा लिलाव सुरू आहे, तो पाहूया.
500, 600, 700, 800, 900, 1000, 1000, 1100, 1100, 11 झाले, 12 झाले, 13 झाले, 13 झाले, 14, 14, 14, 14, 14, 14 झाले, 15 झाले, 16, 16, 16, 16, 16, 16, 16, 16 झाले, 17, 17, 17, 17, 17, 17, 17, 17, 17, हे 16,
तर 16 म्हणजे 1600ला हा वाटा गेलेला आहे.
5 झाले, 6 झाले, 7 झाले, 8 झाले, 12 झाले, 13 झाले, 14 झाले, 15 झाले, 16 झाले, 16 झाले, 17, 17 झाले, 18, 18, 18 झाले, 18 झाले, 18, 18, 18, 18 झाले, 19, 2000, 2000, 19.
1800ला या व्यक्तीने काठी विकत घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूला पापलेटचा लिलाव सुरू आहे आणि आकारानुसार पापलेट वेगवेगळी करून ठेवलेली आहेत.
बोला 4 5 6 7 71 72 73 74 75 76 77 78 78 79 8081 82 83 84 85 86 87 88 89 9000 96 97 97 98 98 10,000 झाले. 81 100 10 100 200 200 200 10 200 300 आले 400 400 400 10 10 400 10 400 500 500 500 500 600 आले 10 600 झाले 700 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 702 703 10 600.
10,600 म्हणजे 10,600ला या व्यक्तींनी पापलेटचा हा एक वाटा विकत घेतलेला आहे. एक लिलाव संपत नाही तोपर्यंत दुसरा लिलाव सुरू होतोय आणि पापलेटचा दुसरा वाटा दुसरे काही वाटी इथे लावले जात आहेत. तर ते लिलाव करतायत आणि हे बोली लावतायत. तर सुरमईच्या आकाराप्रमाणे तुम्हाला सुरमई इथे लावलेली दिसतील. मध्यम आकाराच्या सुरमया, थोड्या मोठ्या, थोड्या लहान.
18 झाले, 1900, 19, 2000, 2000, 2000, 2000, 2000, 2 झाले, 2100, 21, 21, 21, 2100, 2100, 2000. लेरा.
13 फुल्या. हे चला या बोला, चला बोला 800 रुपये, 800, 900, 1000, 11, 12, 13, 13, 14, 15, 16, 17, 17 जायले 1800, 18, 18, 18 जायले 1900, 2000, 2100, 21, 21, 21, 21, 21 झाले 2200, 22, 22, 22, 22 झाले 2300, 23, 23, 23, 2200 रुपये रोख.
तर 2200 रुपयाला 6 सुरमई आम्ही लिलावामध्ये विकत घेतलेल्या आहेत. या आहेत त्या 6 सुरमई. सुरमईची 6 सुरमई मोठ्या आकाराची तुम्ही पाहिली असतील, ती 2200ला लिलावामध्ये आम्ही घेतलेली आहेत. हा एक वाटा आणि याच्या बाजूला आहे शिंगाड्यांचा वाटा. ज्या आहेत ताई त्या सगळ्या लिलावातून मासे घेऊन इथे विकतात. फक्त आपल्या मुंबई आणि वसईच्या समुद्रकिनारी मिळणारे बॉम्बे डक, कोळंबी. सॉर्टिंग सुरू आहे.
4 नंबर, 4 नंबर.
याला नंबर दिला का तुम्ही पापलेटला?
हे 3 नंबर.
हे 3 नंबर, ते
हा, ते 1 नंबर.
1 नंबर म्हणजे सगळ्यात मोठं, एक सुपर मोठा, 1 2 3 4 असं आहे.
हा, नाही, सगळ्यात सुपर मोठा. हा, त्याचे सुपर बी हा,
ते हातावर दाखवतील का पकडून असं? काय 1 नंबरचा पापलेट सगळ्यात सुपर मोठं.
मोठा सुपर नाही, हे सुपर आहे का रे? विचार,
हे सुपर आहे का?
सुपर आहे का ते?
हा,
काय त्याच्यात हे एक, एक नंबर, एक नंबरचा पीस आहे ह्यो.
त्याच्या याच्यापेक्षा मोठं. हे 2 नंबर, 1 नंबर याच्यापेक्षा मोठा आहे.
हा, हे 2 नंबर बोल, हे 2 नंबर, तो 3 नंबर.
हा, मोठं आहे. हा हा,
एक नंबर आहे का? सुपर आहे का? मग हे
ये बाय, ये बाय,
वर सुपर.
हा आता लिलाव करणार का डायरेक्ट जाणार? ठीक आहे.
आणि लिहिल्यावर ते टाकायची ही काट्यावरचा माल आहे.
हा हा हा
आम्ही इकडे जाऊ एकाला गेला इकडे याच्यावर जास्त मिळते.
हा हा, 1 2 3 अशा प्रकारे ते विभागणी करतात.
रुपये, 2000 बोला, 2500 रुपये बोला, 3000 रुपये बोला, 3.5, 3500 रुपये, 4000 बोला, 4 जायले बोला, 4500 रुपये, 4.5, 4.5 जायले, 5000 रुपये जायले बोला, 5500 रुपये, 5.5, 5.5.
तर आता मुस्कट्या मुशी घेण्याचा विचार आहे. कशा दिल्या?
बोल ना.
काय भाव
400ला 8 मुशा घेतलेल्या आहेत. हा 4, सॉरी 400ला 4 ना, 6 6.
चार नाही, सहा सहा, एक सात किती?
या तर कुठे चालवली मासळी? मग तुम्ही कुठल्या? बोईसरच्या. तर बोईसरवरून इथे काही ताया येत आहेत आणि मच्छी बोईसरला तर नेली जाईल आणि तिथून मग तिकडेच विकणार, नवापूरला विकणार.
गाव नवापूर मुरबा, तीन गाव मुरबा.
हां हां. मग आता किती वाजता पोहोचणार घरी? 3, 1:30 वाजता. आणि परत सकाळी मग बाजार. तर मासळी साठवण्यासाठी बर्फाची जी उपलब्धता इथे त्यांनी करून ठेवलेली आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.